jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड शहरासह तालुक्यातील पिंपरखेड, नानज, खर्डा, आरणगाव, जवळा येथे सर्व मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर एकत्र येऊन रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सामूहिक नमाज अदा करण्यात आली. यावेळी सर्व मुस्लिम बांधवांनी अल्लाकडे सुख शांतीची प्रार्थना करण्यात आली. यावेळी जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल नवनाथ शेकडे, पालवे यादव यांनी पिंपरखेड येथे ईदगाह मैदानावर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. माहेरून पैसे आणावेत म्हणून वारंवार मानसिक शारीरिक त्रास देत मारहाण करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी लोणी बुद्रुक येथील चौघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. ahmednagar जिल्ह्यातील लोणी बुद्रुक येथे बाळासाहेब नगर येथे काजल दीपक कोकडे हिने राहत्या घरात अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून घेऊन आत्महत्या केली. तिला प्रवरा रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. तिची आई पार्वती रामगिरी यांनी लोणी पोलिसात तक्रार दिली असून आरोपी दीपक भीमराज कोकडे, नंदा भीमराज कोकडे, किशोर भीमराज कोकडे व आरती किशोर कोकडे यांचा समावेश आहे. पती दीपक व दीर किशोर यांना पोलिसांनी अटक केलाय. अहिल्यानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख माजी नगरसेवक कैलास जाधव यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देत आपल्या पदाचा राजीनामा दिला असल्याचं आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितलंय. यावेळी रिक्षा टॅक्सी सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत अधिक असं की अहिल्यानगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख माजी नगरसेवक कैलास जाधव हे गेल्या 40 वर्षापासून शिवसैनिक असून त्यांनी शिवसेनेतील अनेक पदांवर काम केलं असून शिवसेनेच्या माध्यमातून अनेक आंदोलने केली आहेत. त्यात त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल होऊन त्यांना तुरुंगात जाऊन तुरुंगवास भोगावा लागला. मात्र गेल्या काही दिवसांपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वरिष्ठांकडून दुर्लक्ष होत असल्याने व प्रकृतीच्या कारणास्तव उपजिल्हा प्रमुख पदाचा व शिवसेना सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. तसेच यापुढे राजकारण विरहित समाजकारण व रिक्षा टॅक्सी संघटनेच्या हिताचे काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
एक प्रामाणिक म्हणून, शिवसैनिक म्हणूनच काम करत राहिलो. आज माझ्याकडं उपजिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी आहे. मी उपजिल्हा प्रमुख आणि शिवसैनिकाचा सुद्धा राजीनामा उद्धव साहेबांना आणि अनिल देसाई साहेबांना पाठवलेला आहे. ही नाराजी आहे आमचे पक्षश्रेष्ठींवर आहे, स्थानिक याच्यावर कोणावर नाराजी नाही. उलट मला गावातले लोक असतील, आमचे सहकारी असेल, त्यांनी सहकार्यच केलेलं आहे. त्याच्यामुळे स्थानिक इथं कोणाशी नाराजी नाही आणि ही पक्षश्रेष्ठींवर.
नगर जिल्ह्यात यंदा सरासरीच्या 141% पाऊस झाला आहे. मात्र गेल्या महिनाभरापासून उन्हाचा चटका वाढत असून अनेक ठिकाणी भूगर्भातील पाण्याची पातळी झपाट्याने कमी होताना दिसत आहे. त्यामुळे पाणी टंचाईची शक्यता वाढली असून पाण्याचे सरकार टँकर सुरू करण्यास अडचणी येऊ नये यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आसिया यांनी त्यांना पाण्याचे टँकर मंजुरीचे अधिकार प्रांताधिकारी यांना प्रदान करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयावर आज अंमलबजावणी होणार आहे. बंगळुरूमध्ये आपल्या पतीने आपल्या पत्नीची हत्या केल्याची बातमी, दुसरीकडे उपजिल्हाधिकारी पतीचा काटा काढण्याचा कट रचल्याची बातमी ताजी असतानाच दौंड तालुक्यातील खळबळजनक बातमी समोर आली आहे. होणारा नवरा पसंत नसल्याने त्याला भावी पत्नीनेच थेट जीवे मारण्याची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. jilhyachi khabarbatमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने बायपास रोडवर वाळूंज शिवारात वाहनाची तपासणी करत गोवा राज्यातून आणलेली विदेशी दारू जप्त केली. ही कारवाई रविवारी केली असून या प्रकरणी तिघांना ताब्यात घेण्यात आलंय. राहुरी येथील बुवा सिंदबाबा तालमीमध्ये झालेल्या महापुरुषांचा पुतळा विटंबने प्रकरणी आरोपी अटक होत नसल्याने माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी 1 एप्रिलपासून राहुरी शहर बेमुदत बंदचा निर्णय घेतला होता. दरम्यान प्रशासन, व्यापारी, राजकीय नेत्यांच्या संमतीने बंदचा निर्णय मागे घेण्यात आलाय. पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर आरोपींना अटक करावी अशी मागणी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी घेतली आहे.
माती विभागातील सोलापूरच्या वेताळ शेळकेंनी गादी विभागातील मुंबईच्या पृथ्वीराज पाटलांवर 7-1 मात करत 66व्या महाराष्ट्र केसरी किताबावर नाव कोरलंय. दोघे आंतरराष्ट्रीय मल्लांनी सुरुवातीपासून आक्रमक खेळ खेळला होता. वेताळ शेळकेंनी निकाली कुस्ती जिंकल्याची व्हिसल वाजता जल्लोष झाला. मात्र त्याचवेळी महाराष्ट्र केसरी झालेल्या वेताळ शेळके याने पराभूत केलेल्या उपमहाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यास स्वतःच्या खांद्यावर घेत मैदानात फेरी मारत प्रेक्षकांना अभिवादन केलंय. त्यांनी दाखवलेल्या खेळाडू वृत्तीने येथील उपस्थित क्रीडाप्रेमी भारावले. पाथर्डी तालुक्यातील तिसगावसह परिसरातील मिरी, खांडगाव, लोहसर, मांडवे, निवडुंगे श्री क्षेत्र मढी येथे मुस्लिम समाज बांधवांनी रमजान ईद सामूहिक प्रार्थना करून साजरी केली. शीरकुर्मा, रसगुल्ले, गुलगुले अशा गोड मिठाईच्या पदार्थांच्या सामूहिक मेजवान्या देऊन ठिकठिकाणी बंधुभाव जपण्यात आला. दिवसभर उत्साही वातावरण होते. तिसगाव येथे मौलाना शहाबुद्दीन, मौलाना जाकीर, मौलाना ताजुद्दीन यांनी सामूहिक प्रार्थना करत देशामध्ये शांतता आणि एकता राहण्याचं अल्लाहकडे प्रार्थना केली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील भोकर येथील ग्रामदैवत श्री रेणुका माता मंदिराच्या प्रवेशद्वाराचे कुलूप उचकटून अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील दानपेटी चोरून नेल्याची घटना शनिवारी घडली आहे. मंदिराची दानपेटी चोरीच्या घटना यापूर्वी 3 वेळेस घडल्या आहेत. पोलिसांकडून चोरटे पकडले न गेल्यामुळे नाराजी व्यक्त होत आहे. चोरीचा तपास तातडीने करून चोरटे जेरबंद करण्याची मागणी होत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.